नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या अ, बंधुगिरीचे प्रकार हे खूप वाढत चाललेत. आपण अ, अनेक बातम्या आजकाल बघतोय. एका आठवड्यापूर्वी आम्ही अ, औंध परिसरामध्ये, माण तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील औंध परिसरामध्ये अ, बाळूमामा अ, देवाच्या नावाखाली भोंदू बाबा अ, भक्तांना लुटत होता. त्यांना विविध कारण औषधं देऊन त्यांच्याकडून पैसे उकळत होता आणि आम्ही त्याचा पर्दाफाश केला. त्यानंतर आम्हाला अ, बाळूमामा ट्रस्ट आदमापूर अ, यांच्याकडून आमचं कौतुक करण्यात आलं की अशा प्रकारचे भोंदू बाबा आम्ही लोकांच्या समोर आणले. अ, आपण आज खास त्यांना भेटण्यासाठी आलोय. अ, आपल्यासोबत त्या ट्रस्टीचे अ, विश्वस्त आहेत आणि आदमापूरचे सरपंच आहेत. तर अ, सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अ, तर अ, काय सांगाल आता बाळूमामा अ, देवस्थान हे आदमापूरचं अ, संपूर्ण महाराष्ट्रासह म्हणजे देशाला ओळख आहे आणि या बाळूमामाची बदनामी काही बंधू लोक करतायत, अ, तुम्ही पाहिलंय, अ, काय काय सांगाल?
सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो की तुमच्या चॅनल मार्फत ह्या अ, संवेदनशील विषयाला हात घातला आणि धाडस केलं की बाळूमामाच्या नावाखाली जी महाराष्ट्र आणि इतर राज्यात पण आता अ, वेगवेगळी देवळं होत आहेत किंवा वेगवेगळे भोंदूबाबा येत आहेत, त्यांचा तुम्ही एका भोंदूबाबाचा पर्दाफाश केला, ही चांगली गोष्ट आहे. आणि बाळूमामा हे असे संत होते की अगदी ते अ, धनगर समाजात जन्माला येऊन अगदी अ, देवत्वाला पोचले. त्यामुळे त्यांची जर विचारसरणी आणि त्यांचे जर आयुष्य बघितलं तर खडतर आहे. एक एक वेळी ते उपाशी पण झोपलेले आहेत, पण कुणाकडं कुठल्याही प्रकारची मागणी, कुणाकडं अ, अपेक्षा न ठेवता त्यांचं कार्य. मात्र त्यांच्या समाधीनंतर आज जर बघितलं तर बाळूमामाच्या आदमापूरमध्ये सुद्धा एक चांगलं देवस्थान म्हणून, चांगलं समाधीस्थळ म्हणून आदमापूरचं देऊळ अ, प्रसिद्ध पावत आहे. पण बाळूमामांची बकरी जी अ, बाळूमामांच्या हयातीपासून होती आणि ती तशी पुढं ठेवण्यात आली. त्यांचा जसजसा प्रसार वाढत आहे, जसजशी ती बाहेर जात आहेत, तशा तशा प्रकारे अ, त्या माध्यमातून तिथं सेवेला येणं, तिथं भक्ती करणं, तिथं बकरी राखणं, तिथल्या लोकांचा विश्वास संपादन करणं आणि त्यानंतर जशी ती बकरी अ, निघून जातील तर त्या भागात एकांद्र देऊळ बांधणं, बाळूमामा माझ्या माझ्या स्वप्नात आलाय असं सांगणं किंवा तिथं एखादी मेंढी अ, मयत झाली तर त्या मंदिरा मेंढीचं सुद्धा मंदिर बांधणं आणि आपला अ, हळूहळू आपला व्यवसाय प्रस्थापित करणं, अशा प्रकारचं अ, कित्येक ठिकाणी अ, खुलेआम हे व्यवसाय चालू झाले आहेत. आणि ह्या याला बाळूमामा देवस्थान adampur ग्रामपंचायत आणि आपल्या इथल्या ग्रामस्थांचा कडाडून विरोध आहे आणि अशा प्रकारच्या प्रवृत्तीला आम्ही भविष्यात सुद्धा अ, प्रचंडपणे त्यांना विरोध करत राहू.
हम्म.
या अगोदर अशा घटना घडलेल्या आहेत, तर अ, अशा बंधुगिरीवर अशा अ, अ, म्हणजे मंदिरं बांधून ते भक्तांची लूट करतायत, याबद्दल आणखी काय तुमची भूमिका असेल किंवा कारवाई आतापर्यंत काय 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 केलं तुमच्या माध्यमातून?
कसं आहे की बाळूमामांचा व्याप आणि विस्तार इतका मोठा आहे की इथल्या लोकांच्या सोयीसुविधा आणि बकऱ्यांच्या तळावरील
हम्म.
तिथली यंत्रणा हाताळणं यामध्ये इथल्या कमिटी आणि विश्वस्तांचा भरपूर वेळ जातो.
हम्म.
त्यामुळे अशा प्रकारचे भोंदूबाबा जे उदयाला येतात ते खरं म्हटलं तर ते आपल्या समाजातील आणि अज्ञानी आणि गरीब लोकांच्या मानसिकतेचं एक ते प्रतिकात्मक उदाहरण आहे की असे भोंदूबाबा उदयाला येतात.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर बाळूमामाची बकरी जिथं आहे तिथं रोज आरती होते, महाप्रसाद होतो, तिथं कुठल्याही प्रकारची भोंदूगिरी चालत नाही.
हम्म.
अशा ठिकाणी लोकांनी जावं.
हम्म.
आवश्यकता वाटेल तर बाळूमामांच्या मुख्य मंदिराकडे यावं.
हम्म.
तिथं सगळ्या प्रकारची त्यांना सोयी सुविधा उपलब्ध आहेत, अन्नछत्र, राहण्याची सुविधा, थेट बाळूमामांच्या सोबत भक्तांचा समोर संवाद होतो.
हम्म.
कुठल्याही प्रकारचा इथं हे होत नाही की हे पैसे इथं तुम्ही द्या, इथं हे तुम्ही वाहा, असलं काही नाही.
हम्म.
एकमेव बाळूमामा असे देव आहेत की त्यांना एक रुपयाचा खर्च येत नाही. या इकडे यावं आणि अशा देवळांना जाणं किंवा देवा भोंदूबाबांशी संपर्क करणं लोकांनी आता थांबवणं गरजेचं आहे.
बाळूमामांचं महात्म्य ते खरं तर लोकांच्या समोर आले नाही, म्हणजे लोकांना समजलं नाही थोडक्यात. त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? भक्तांना काय आवाहन कराल की अं, बाळूमामांचे जे विचार आहेत त्यांचा अभ्यास करावा किंवा अं, ते कसे होते, त्यांचं चरित्र कसं होतं, त्यांचं कर्तृत्व कसं होतं, त्यांच्याप्रमाणे चालावं, तुमचं काय सांगाल त्याबद्दल?
बाळूमामा हे आपल्या आपल्यासारखेच एक मानवी रूपात येऊन अगदी देवता देवत्वापर्यंत पोचलेले देवावतारी संत होते. त्यामुळं त्यांची विचारधारा अशी होती की कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा जोपासू नये, कुठल्याही प्रकारचा देव कर्मकांडात माणसाने जाऊ नये. जे गाडगेबाबांनी सांगितलं ते वेगळ्या रूपात बाळूमामांनी सांगितलं. वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी आपल्या आयुष्यभराच्या कार्यकाळात गोष्टी पण दाखवून दिल्या. त्यामुळे एक प्रकारचा प्रगतीचा विचार, एक प्रकारचा कष्टाचा विचार बाळूमामाने आपल्या हयातभर मांडलेला आहे आणि तोच लोकांनी जपावा आणि कुठल्याही भूलतापांना किंवा झटपट श्रीमंत होण्याच्या किंवा झटपट आपली स्वप्न पूर्ण होण्याच्या किंवा काहीतरी घबाड मिळते अशा प्रकारच्या नादाला न लागता श्रद्धा ही शक्ती या उक्तीवर लोकांनी विश्वास ठेवावा आणि आपल्या श्रद्धेप्रमाणे बाळूमामांची सेवा करावी, भक्ती करावी. बाळूमामा त्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करत राहतील. मात्र असल्या भोंदूबाबांच्या नादी लागून आपलं जे आहे ते सुद्धा पाठीमागं जाण्याचा त्यांना पश्चाताप भविष्यात होईल.
महाराष्ट्रामध्ये बाळूमामांचं मुख्य मंदिर हे आदमापूरमध्ये आहे आणि असे अनेक मंदिर आता विस्तार व्हायला लागलाय, तर काय भक्तांना आवाहन कराल?
बाळूमामांचं म्हण जसं अं, साईबाबांची शिर्डी, जसं विठ्ठलाचं पंढरपूर, जसं शेगावच्या गजानन महाराजांचं शेगाव, तसं बाळूमामांचं adampur हे आज जग प्रसिद्ध झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यावर मालिका प्रसिद्ध होत आहे, सोशल मीडिया, त्यामुळे हे आज अं, देशाच्या कानाकोपऱ्यात म्हणण्यापेक्षा जग नेटच्या माध्यमातून जग जगभर गेलेलं आहे की बाळूमामा म्हणजे adampur. त्यामुळे लोकांनी अशा प्रकारची मंदिरं जर कुठं होत असतील तर तिथलं पावित्र्य जपणारी तिथली यंत्रणा आहे का नाही ते तपासावं. देव म्हणून प्रत्येकाला आपल्या गावात जवळ देव पाहिजे असतोय, तिथं थांबावं, तिथं या येणं शक्य आहे त्यांनी यावं. मात्र अशा प्रकारच्या भोंदू बाबांना खतपाणी घालण्याचं काम भक्तांनी करू नये, हे मी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की बाळूमामा म्हणजे adampur, adampur म्हणजे बाळूमामा. बाळूमामाच्या बघ्यात जिथं जवळ असतील तिथं महाराष्ट्र कर्नाटकात जावं, बकरी राखावी, तिथं सेवा करावी. पण कुठल्याही प्रकारच्या भोंदूबाबाच्या आणि देवळांच्या आणि बाळूमामाच्या अं, नावाखाली जी मंदिरं उभा उभा राहतात तिथं कुठल्याही प्रकारचा त्यांनी आपला वेळ आणि पैसा खर्च करू नये.
तर धन्यवाद, खूप अनमोल माहिती तुम्ही सांगितली, कारण अशा प्रकारचं जनजागृती होणं आजकाल खूप महत्वाचं आहे, कारण अनेक भक्तांकडून असे अं, लूट झालेले आहे. अं, खरंच खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.